नमस्कार, आज आपण बनवणार आहोत फक्त दोन मिनिटात तयार होणारा अगदी झटपट, स्वादिष्ट आणि अप्रतिम चव असलेला उपवासाचा हलवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे मी चारशे ग्रॅम रताळे हाफ बॉईल करून घेतलेले आहेत, म्हणजे जास्त उकडलेली नाही आहेत, हाफ स्टीम करून घेतलेली आहेत. तर आपल्याला इथे ती किसून घ्यायची आहेत किसणीवरती. तुम्ही ती स्मॅशरने स्मॅश पण करू शकता. मी इथे किसणीने त्याचा किस करून घेत आहे. सो आपण इथे सगळी रताळी आहेत ती छान अशी किसून घ्यायची आहेत. बघा, मी इथे रताळ्याचा सर्व किस असा किसून घेतलेला आहे आणि आपल्याला इथे गॅसवरती कढई ठेवायची आहेत आणि आपल्याकडे जो सुका मेवा असेल, बदाम, काजूगर, मनुका जे काही असेल ते तुम्हाला इथे मी सगळं बारीक बारीक करून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे तो सुका मेवा इथे कढईमध्ये परतून घ्यायचा आहे. इथे मी तूप किंवा तेल काही वापरलेलं नाही आहे. ड्राय आपल्याला इथे रोस्ट करून घ्यायचा आहे तो सुका मेवा. त्याने छान असा क्रंची क्रिस्पी असा तो आपला ते जे आपले काजूगर वगैरे आहेत ते छान असे क्रिस्पी होतात. सो मी तो काढून घेणार आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक मोठा चमचा तूप किंवा तुम्ही पाव वाटी तूप म्हणू शकता, तर ते तूप मी इथे घेत आहे कढईमध्ये आणि ह्या तुपावरती आपल्याला बटा ह्याचा किस, रताळ्याचा किस आपल्याला टाकायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. इथे हलव्याची टेस्ट अप्रतिम येण्यासाठी मी तुम्हाला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगणार आहे. तर ते इन्ग्रेडियंट घातल्यानंतर आपल्या हलव्याला एकदम सुपर टेस्ट येते, आपला हलवा एकदम टेस्टी लागतो. सो तुम्ही इथे रताळं डायरेक्ट कच्चं पण किसून घेऊ शकता, पण इथे आपण झटपट आपल्याला हलवा बनवायचा आहे, त्यासाठी मी थोडंसं रताळे हाफ स्टीम करून घेतलेले आहेत आणि त्यांचा किस करून आपल्याला असा छान असा तो परतून घ्यायचा आहे तुपावरती. तुपावरती आपल्याला दोन ते तीन मिनटं हा किस छान असा परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला ह्या किसामध्ये एक मोठा बाऊलभर पूर्ण फुल क्रीम दूध घालायचं आहे, ज्याच्यामध्ये साय वगैरे असते. असं छान असं आपल्याला म्हैशीचं दूध आपल्याला ह्या हलव्यामध्ये घालायचं आहे. म्हैशीचं दूध घातल्यानंतर आपल्याला ह्या हलव्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, ते छान असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या आपल्या हलव्याला अप्रतिम चव कशामुळे कशामुळे येणार आहे. सो तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर असेल तर तुम्ही थंड दुधामध्ये कस्टर्ड पावडर एक चमचा घालू शकता आणि ते दूध तुम्ही ह्या हलव्यामध्ये घालू शकता, जेणेकरून तुमच्या हलव्याला अप्रतिम अशी चव येते आणि तुमचा हलवा हा टेस्टी होतो. नंतर तुम्ही चवीप्रमाणे साखर घालायची आहे. मी इथे अर्धा वाटी साखर घातलेली आहे. रता रताळ्यांचा अगोदरच रताळी गोड असतात, त्याच्यामुळे आपल्याला साखर जपून इथे वापरावी लागणार. जर डायबिटीस वगैरे असेल तर तुम्ही साखर नाही वापरली तरी काही हरकत नाही. इथे स आपली रताळी ऑलरेडी थोडीशी गोड असतात, त्या चवीला गोडसर असतात, त्याच्यामुळे आपल्याला साखर वापरायला पाहिजे असं नाही. पण जर तुम्हाला हलवा हा आपला गोडच असतो, त्याच्यामुळे तुम्ही अर्धा अर्धा कप साखर याच्यामध्ये घालू शकता.
सो साखर घातल्यानंतर आपण छान असं दोन ते तीन मिनटं असा हलवा छान असा आपला शिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण काय करायचं आहे, त्याच्यावरती सगळे आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते ह्याच्यावरती आपण घालायचे आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं असं छान असा वाफ वाफ आणायची आहे आणि छान असा हलवा आपण प्लेटमध्ये काढून परत ड्रा ड्रायफ्रूट्सने गार्निशिंग करायचं आहे. एवढी सोपी झटपट अशी रेसिपी आहे. उपवासाला तुम्ही पटकन करून ही खाऊ शकता. पोट पण छान भरतं आणि मुलांना तर ही रेसिपी खूप आवडेल, कारण खूप छान टेस्टी आणि त्याची चव एकदम अप्रतिम लागते. सो तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच छान रेसिपीसाठी टेस्टी मराठीला फॉलो करा. धन्यवाद.